सो गाईज, आमच्या कंपनीमध्ये बघा वाघांनी हल्ला केलाय, तुम्ही बघत आहात. हे बघा, एक दोन तीन चार पाच. तर मित्रांनो बघा, हे वाघ किती मोठे आहेत.
ज्याला पाहिजे त्यांनी घेऊन जावे.
ज्यांना पाळायला हे वाघ पाहिजे असतील त्यांनी घेऊन जा. हे बघा कसं फिरतात बाबा, का नाही माणसांना खाणार.
हे माणसाला खाती नाही, हे चावतात.
झाला का माझं? काम करा मग. मल्ले बेटा.
आमच्या भर कंपनीमध्ये वाघ दिवसा. सो मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला, आम्ही पार्सल करू तुम्हाला
हातात भेटल्यावर.
हातात भेटल्यावर. मग हे वाघ खूपच मोठे आहेत.
हातात नाही येते.